मुंबईमधील विभाग प्रमुखांच्या निवडीवरून नाराजी नाट्य रंगलेलं आहे. नाराज पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंना फोन केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. सूरज मसूरकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेत. सूरज, आपण बघतोय आता शिंदे सेनेत देखील नाराजी नाट्य दिसतंय, काय अधिक माहिती?
निश्चितप्रमाणे स्नेहिल, शिवसेना शिंदे गटाच्या काही दिवसांपूर्वी पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या होत्या. मुंबई विभागातील काही प्रमुख निवडीवरून शिवसेनेमध्ये अंतर्गत नाराजी नाट्य आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रभारी विभाग प्रमुख आणि प्रभारी विधानसभा प्रमुखांच्या काही दिवसांपूर्वी नियुक्त झाल्या होत्या. इतकंच नव्हे तर मुंबईमधील महिला सेना प्रभारी विभाग प्रमुख यांच्या देखील नियुक्त झाल्या होत्या. खरं म्हणजे पाहायला गेलं तर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या नियुक्त ज्या आहेत त्या केल्या गेल्या होत्या आणि त्याचमुळे कुठेतरी त्यांच्या यामध्ये ज्यांच्या नियुक्त झालेल्या नाहीयेत असे काही महत्त्वाचे पदाधिकारी आहेत ते नाराज आहेत. यामध्ये महिला पदाधिकारी देखील आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्नेहिल, या नाराज पदाधिकाऱ्यांना उद्धव ठाकरेंनी फोन केल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे आणि म्हणून कुठेतरी हे नाराज पदाधिकारी आता नेमकं काय निर्णय घेत आहेत हे पाहणं स्नेहिल महत्त्वाचं जरी असलं तरी जर का ही नाराजी नाट्य महापालिका या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शिंदे गटाला फटका देणं ठरू शकतं का हे पाहणं महत्त्वाचं.
अगदी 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 आणि आता काय नेमकं होतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.